मतदारसंघामध्ये जी कामं अपूर्ण राहिली, जी कामं झाली नाही, ती कामं पूर्ण करणं माझ्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा अजेंडा आहे. समोरच्याला टीका करू द्या, समोरच्याला मीडियावर काही बोलू द्या, मी केलेल्या विकास कामावर स्टॅम्प मारून लोकांपर्यंत मीच केली अशा प्रकारच्या त्यांनी किती अफवा करू द्या, माझ्या दृष्टीनं माझा सिंगल पॉईंट अजेंडा आहे म्हणजे विकास काम. मित्र, 5 वर्षापूर्वी आपण सगळ्यांनी विचार केला आणि एका लोकप्रतिनिधीला निवडून दिलं. निवडून देताना सगळ्या समस्या मी ऐकतोय. आता मी राष्ट्रवादीमध्ये आल्यामुळं ज्यांनी त्यांना निवडून दिलं त्या लोकांनी आपापल्या व्यथा मी जागोजागी ऐकतो की कोण म्हणतं मी वर्गणी जमा करून दिली, पैसे जमा करून दिले, पायाला भिंगरी लावून आपण सगळ्यांनी प्रचार केला. आपल्या सगळ्यांची अपेक्षा ही होती की ज्याला आपण निवडून दिलं त्यांनी आपल्या अडीअडचणीला धावून जाणं, किमान पक्षी निदान आपले फोन तरी घ्यावेत, आपल्या मतदारसंघामध्ये गावाला आपल्या भेटी द्याव्यात, जमलं तर थोडीफार विकास कामं करावी आणि आम्ही अडचणीत असू तेव्हा निदान एखादा फोन तरी असावा, प्रेमाचं बोलणं, दोन शब्द तरी असावे, अशी अपेक्षा मतदारांची असणं हे साहजिक आहे. दुर्दैवानं तुमच्या सगळ्यांचा अनुभव जर पाहता सगळ्या मतदारसंघामध्ये सगळ्या जनतेमध्ये एकच नाराजी आहे की हा माणूस 5 वर्ष आला नाही. आता उभं राहायचं ठरलं आणि मग आता प्रश्न आठवले की आता लोकांसमोर जायचं कसं? 5 वर्ष तर मी कुठल्या गावात गेलो नाही, 5 वर्ष कुठं रुपया टाकला नाही, 5 वर्ष मी कोणाला भेटलो नाही, कोरोना काळामध्ये जेव्हा लोकांना गरज होती तेव्हा मी धावून आलो नाही, मग आता निवडणुकीत तर लढायची आहे, मग लोकांसमोर कसं जायचं? मग काहीतरी नवीन मुद्दे काढायचे. संसदरत्न खासदार, संसदरत्न खासदार होऊन कुठं माझे प्रश्न सुटतात का? संसदरत्न खासदार होऊन कुठं माझ्या गोरगरिबांच्या वाड्या वस्त्यावरचा रस्ता, पाण्याचा प्रश्न, एखादा ट्रान्सफॉर्मर जळाला, डीपी जळाली, हे प्रश्न सुटत नाही. आणि मग दुसरा प्रश्न काढला की कांद्याला भाव, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला किंमत मिळत नाही, शेतीमालाला भाव मिळत नाही. हे महोदय 4.5-5 वर्ष फक्त आपल्या व्यवसायामध्ये आणि शूटिंगमध्ये व्यस्त असताना कांद्याचं यांचं काही देणं घेणं नव्हतं. मग अचानक लोकांना सांगायला लागले की मला आता शेतकऱ्यांचा कळवळ आला, कांद्याचा भाव नाहीये. मग मला सांगा, आता कांद्याला भाव नाही म्हणजे गेले 4.5 वर्ष कांद्याला भाव होता का? शेतकरी सुखात होता का? अजिबात नाही. फक्त आता मुद्दे काढायचे आणि सोशल मीडियावर टाकायचे.